बसला. मामा मला काय बघतो रे? मामा मी अचंबित झालो या तुमच्या बोलण्याने. अरे येड्या, मी सामान्य माणूस आहे. पुन्हा मामा मला, अरे मी सामान्य माणूस आहे, एवढा का अचंबित झाला? नाही नाही रे, नाही नाही मामा, तुम्ही जे बोलला त्याचा उडगाळा मला काय होईना. त्याचा मला मामा म्हणलं, अरे ज्या आईच्या पोटात मी 9 महिने 9 दिवस राहिलो त्या आईला मी कळलं नाही, त्या बापाने मला जन्म दिला त्या बायापाला मी कळलं नाही, त्या सती संघ मी जन्म घेतला त्या सतीला देखील आणि कळलं नाही, ज्या सतीच्या आईने मला भाकर घातली म्हणजे गंगूताईने, तिला मी कळलं नाही, आणि तुम्हाला कसं कळणार आहे? कळल कळल, पण लय टाइम त्याला लागल. मला एकच सांगायचंय, मामा हयात असताना जर मामाला ही रूपरेषा बघायला मिळाली असती तर मामा म्हणलं असतं मी आज जन्म घेतल्याला धन्य झालो. आता देखील मामा बघत असतील आपल्या तळावर किती समाज येतो या. हे साक्षात मामा आहे, मामाचं वचन आहे. ज्या टायमाला पृथ्वीतला उभी झाडं पेटतील तेव्हा हा बाळू धनगर नसेल, असं मामाचं वचन आहे. कशात आहे हे? वा, त्या बाबांकरता पण टाळी वाजवा. कशात आहे? आरतीच आहे, आरतीत. आपण आरती चालू झाली की मधी तिच्याच असतो ना, त्याकडे बघतो आपण. काय होतं? कसं नसतंय? आरती नसलेलं कसं बघतोय का येड्या? आरतीकडे लक्ष ठेव, आरतीकडे लक्ष ठेवायचं. आरती सगळं आहे मामांचं चरित्र. ऐका ऐका. मग सीताप्पा म्हणला, मामा कसं नाही बाबू तुमच्या मूर्तीकडं, तुमची मूर्ती सामान्य नाही. मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची,
लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची,
मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची,
मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो बाळू मामाची.
मामाची भक्ती मुक्ती, मुक्ती, भक्ती मुक्ती, मनावरू येई शक्ती, मनावरू येई शक्ती. हो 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 हो. मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची,
मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची,
मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची,
मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची, मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू
मूर्ती लाडाची हो लाडाची बाळू मामाची. ती काय आपल्या मूर्तीसारखी वय झालं की पलटायला नाही हो, आपला चेहरा वय झाला की पलटतो, पण संताचा चेहरा वय झाला तरी पलटत नाही, जसा आहे तसा आहे. मग सिद्धप्पा रात्रभर थांबला, सकाळच्या पर्यंत उठला, घरी गेला आणि धर्मपत्नीला सांगितलं, अग भाग्य झालं माझं. का? त्या मामाचं दर्शन घेतलं. कोण मामा? तो अक्कुळगावचा. त्या टायमाला सिद्धप्पाच्या धर्मपत्नीचं नाव होतं हौसाबाई. काय होतं? हौसाबाई. त्या सिद्धप्पा हौसाबाई पासून एक मुलगी यमुना. यमुना हौसाबाई म्हणली, अहो आम्ही बी येतो मामाचं दर्शन घेण्याकरता, आज संध्याकाळी जाऊ. दिवस कसा बसा गेला. हौसाबाई, यमुनाबाई, सिद्धप्पा संध्याकाळच्या वेळेला गेले, मामाचं दर्शन घेतलं आणि मामाची दृष्टी त्या लहान मुलीवर गेली. तिचं नाव काय? यमुना. हाक मारली, यमुना ये का बाय ये. यमुना लहान मुलगी होती, ती उठली आणि मामाकडे गेली. मामाच्या चरणा मामाकडे गेली. मामाने तिच्या हाताला धरलं आणि आपल्या मांडी बसवलं. यमुना, ए यमुना आली बाय का बाय, दररोज मी इथं आहे तोपर्यंत ये बर का यमुना. होय म्हटली. मग दररोज तिथं यमुना, हौसाबाई, सिद्धप्पा मामा जोपर्यंत तिथं बघा होता तोपर्यंत मामा जाऊन मामाकडे जात होते. पण एक दिवस असा उजळला, ऐका तर ती काय नाही बारेला चालले या.